तर कॅप्टन आशिष दामले सर आज आपल्यासोबत आहेत. सर, कसं वाटतंय आज आपले बदलापूर या वृत्तवाहिनीचे एक लाख फॉलोअर कंप्लीट झालेले आहे?
सर्वप्रथम मी माझ्याकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आपले बदलापूरला मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर खूप कमी वेळात एक लाख फॉलोअरचा आपण त्या ठिकाणी टप्पा गाठलेला आहे आणि बदलापूरची ओळख ही एका वेगळ्या उंचीला नेऊन ठेवण्याचं काम हे आपले बदलापूरने केलेलं आहे. मग निर्भीड पत्रकारिता असेल, फील्डवर पोचणं आणि वेळेत पोचून कुठलीही बातमी कव्हर करणं हे गेल्या काळा अनेक काळापासून मी पाहतोय की आपलं त्या ठिकाणी स्पेशालिटी राहिलेली आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरत असताना जी मागच्या काळात बदलापूरची एक वेगळी ओळख होती की एक फास्ट डेव्हलपिंग सिटी म्हणून बदलापूरची ओळख, ज्यावेळेस आम्ही नाशिकला जातो, जळगावला जातो, नागपूरला जातो, त्या तिथल्या लोकांमध्ये सुद्धा बदलापूर हे एक मुंबईजवळचं फास्ट डेव्हलपिंग सिटी म्हणून जी ओळख होती त्या ओळख कुठेतरी पॉलिश करण्याचं काम हे आपले बदलापूरने केलेलं आहे. आज विधानभवनात असेल, मंत्रालयात असेल, ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस बदलापूरच्या बातम्या तिथल्या अधिकाऱ्यांना, तिथे वास्तव्य करत असलेल्या लोकांना ह्या माहिती असतात आणि सगळ्या बातम्या अचूकपणे ह्या आपण ज्या सगळीकडे शेअर करता त्याच्यामुळे एक बदलापूरची वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी मला वाटतं की आपलं फार मोठं योगदान आहे. ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा आपल्या बदलापूरच्या माध्यमातून चांगल्या बातम्या आणि जे वेगळेपण आपण जपलेलं आहे, म्हणजे नुसत्याच बातम्या न देता आपल्या बदलापूरची क्रिएटिव्हिटी, आपल्या बदलापूरचे इन्फ्लुएन्सर्स, आपल्या बदलापूरचं नाव ज्यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे अशा लोकांच्या मुलाखती असतील, त्यांना त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म उभं करून देणं ही मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे एक बदलापूरमध्ये असलेलं वेगळेपण आणि इथे असलेलं टॅलेंट हे संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्यात आपले बदलापूरचं खूप मोठं योगदान आहे. मला वाटतं निश्चितपणे पुढच्या काळात सुद्धा एक लाखापासून हा प्रवास दोन लाखापर्यंत लवकरच आपण पूर्ण कराल. माझ्या आपल्यासोबत खूप खूप शुभेच्छा आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत कोणालाही न घाबरता, कुठलाही विचार न करता जी बातमी लोकांना अपेक्षित आहे, जे सत्य लोकांना अपेक्षित आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मागच्या काळात आपले बदलापूरने केलेलं आहे. ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा आपण त्याच पद्धतीने हे काम कराल, पुढे न्याल आणि लवकरच दोन लाख फॉलोअर्स आपले होतील ह्या सदिच्छा.
धन्यवाद सर. सर, आपल्या बदलापूर वृत्तवाहिनीबद्दल तुमचं काही फीडबॅक्स आहेत का?
गेल्या काही काळापासून आपण फार चांगल्या पद्धतीने बदलापूरच्या लहानात लहान बातम्या आणि मोठ्यात मोठ्या बातम्या या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवत आहे. ट्रेनमध्ये सुद्धा चर्चा सुरू असते. ज्या लोकांना बदलापूरवरून मुंबईला कामाला जातात ते लोक दिवसभरात बदलापूरमध्ये काय घडतं हे आपले बदलापूरच्या माध्यमातून ट्रेनमध्ये जाताना येताना पाहत असतात आणि त्याची चर्चा ही सर्वत्र चालू असते. मला वाटतं मागच्या वेळेस जेव्हा आपण माझी मुलाखत घेतली त्याच वेळेस मी सांगितलं होतं की आपल्या यंगस्टर्ससाठी आपण एक वेगळं प्लॅटफॉर्म आपले बदलापूरच्या माध्यमातून सुरू करावं. मी एक संकल्पना मांडली होती की युथ फॉर बदलापूर किंवा वन डे फॉर बदलापूर ही संकल्पना जर आपल्या तरुणांच्या माध्यमातून कुठेतरी बदलापूरमध्ये आपण राबवू शकलो तर मला वाटतं एका वेगळ्या स्तरावर आपण बदलापूरचं नाव त्या ठिकाणी घेऊ शकू. कारण की या सगळ्या काळामध्ये जर यंगस्टर्सनी ठरवलं आणि आपल्या बदलापूरमधले ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत किंवा जे काही नाव आपल्या बदलापूरचं एक चांगलं झालं पाहिजे त्यासाठी तरुणांचा खूप मोठा रोल असतो. आणि मला वाटतं की त्यासाठी आपण जर त्यांना प्रमोट केलं, मग वेगवेगळ्या क्षेत्रातले असेल, कला, क्रीडा, इन्फ्लुएन्सर्स किंवा सोशल मीडिया किंवा जे कोण डॉक्टर्स, यंगस्टर्स, इंजिनियर्स या सगळ्यांना प्रमोट करून ही संकल्पना की एक दिवस आपण आपल्या बदलापूरसाठी दिला पाहिजे, या संकल्पनेचं कुठेतरी जर आपण सुरुवात केली तर आपले बदलापूरनी जे बदलापूरचं नाव हे महाराष्ट्रात पॉलिश करण्याचं काम केलंय त्याला अधिक धार येईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. खरं तर खूप छान वाटतंय आपल्या बदलापूर वृत्तवाहिनीबद्दल, स्वतः कॅप्टन आशिष दामले सरांबद्दल एवढं प्रोत्साहन ऐकून, एवढी कौतुकास्पद स्तुती ऐकून. आम्ही नक्कीच प्रयत्न करू सर तुम्ही जे सांगितलं त्याबद्दल. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर.